नमस्कार मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे त्र्याण्णव किल्लारी भूकंपात सुमारे दहा हजार लोक ठार झाले तर हजारो लोक बेघर झाले. अठराशे ब्याऐंशी थॉमस एडिसन यांचे पहिले व्यावसायिक हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लांट अमेरिकेतील फॉक्स नदीवरती सुरू झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तान व येमेन यांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. एकोणीसशे पस्तीस हुवर धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. एकोणीसशे चोपन्न यू एस एस नॉटिलस या अणुशक्तीवर चालणाऱ्या पहिल्या पाणबुडीचे जलावतरण झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव भूदान चळवळीतील कार्यकर्त्या चंद्राताई किर्लोस्कर यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव डॉक्टर के एन गणेश यांना शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे बहात्तर पार्श्वगायक शंतनू मुखर्जी उर्फ शान यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.